फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण हिरव्या मुगांपासून मुगाची डाळ कशी तयार करायची ती पण ऑरगॅनिक पद्धतीने ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं चार किलो मूग घेतलेले, ते डायरेक्ट मार्केटमधून आणलेले. तर ते मूग अगोदर आपल्याला धुवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने नळाच्या पाण्याखाली स्वच्छ मी चार ते पाच वेळेस हे मूग धुवून घेणार आहे. धुवायचं कारण हेच की धुतल्याशिवाय मूग धुतल्याशिवाय आपल्याला ही डाळ तयार होत नाही. तर अगोदर अशी मिक्स करून व्यवस्थित भरपूर पाणी घ्यायचं आहे धुताना. मग तुम्ही बघू शकता जसं जसं चोळून मी धुते तसं तसं त्या पाण्यावरती ते मुगातली घाण वरती वरती येते. आता हे बघू शकता किती घाण आलेली त्याच्यावरती. म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं, मुगामध्ये काही किडलेले मूग असतात किंवा पोकळ मूग असतात किंवा पाणी लागलेलं बऱ्याच वेळेस पावसाळ्यातच मूग निघतो. तर त्याच्यामुळे बहुतेक वेळेस काय होतं का पा बारीक असं पाणी लागलेलं मूग पण त्याच्यात आलेला असतो. मग ते काय होतं, हे धुतल्यामुळे काय होतं, हे सगळे मूग आहे ना ते निघून जातात. तर आता बघू शकता तुम्ही जे पोकळ पोकळ आहे ते ते पुढे सगळे निघून येत आहे. ते टाकून द्यायचे किंवा तुमच्याकडे जर जनावरं असतील तर एका गाळणीत काढून ते जनावरांना खायला तुम्ही टाकू शकतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे कमीत कमी तीन ते चार पाण्याने एकदम स्वच्छ धुवायचे. जोपर्यंत ते वरचे पोकळ पोकळ निघत नाही आहे का तोपर्यंत धुत राहायचे. कारण बऱ्याच वेळेस मार्केटला काय होतं, सगळे मिक्स येतात. थोडंसं पाणी लागलेला मिक्स असतो किंवा त्याच्यात थोडंसं भुंगं लागलेलं मिक्स असतं, कीड लागलेला. मग आपण डाळ बनवायची म्हटली तर याच पद्धतीने स्वच्छता करावी लागते. आता हे तीन ते चार पाण्याने धुवून झालेले, मग या अशा पद्धतीने निथरून मी खाटीवर एक बेडशीट टाकलेले आणि त्याच्यावर हे टाकून घेतलेले. अशा पद्धतीने पाणी निथरण्यासाठी आपल्याला ते खाटीवर टाकून घेतलेले. मग पाणी निथरल्यानंतर मी पुन्हा एका तगारीमध्ये टाकून घेतलेले. मग आता याला आपल्याला तेल लावून घ्यायचे. आता हे ओलसरच आहे तोपर्यंतच आपल्याला त्याला तेल लावायचं आहे. तर जे आपलं तेल तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते तर तीच मी दोन पळ्या मी त्याला तेल लावणार आहे. तर त्याच पद्धतीने असं थोडं थोडं हातावर तेल घेऊन संपूर्ण मुगाला आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण हे सगळं तेल थोडं थोडं करून पूर्ण संपूर्ण मुगाला आपण याच पद्धतीने असं चोळून घेणार आहोत. शक्यतो जेवढं तुम्हाला चोळता येईल तेवढं पूर्ण मुगाला चोळून घ्यायचं आहे. मग आता नंतर हे आपल्याला उन्हात वाळत घालायचे. तेल लावल्यानंतर कडकडीत उन्हात आपल्याला हे वाळत घालायचे. मग एक कॉटनचा कपडा आथरलेला आहे मी आणि त्याच्यावर हे मूग वाळायला टाकलेले, सुकायला टाकलेले. आणि एकदम असे पातळ पसरवायचे का जेवढे तुम्हाला पातळ पसरवता येईल तेवढे पातळ पसरवायचे. मग याने काय होणार आहे, तुमचा मूग चांगला कडकडीत उन्हात वाळाल आणि व्यवस्थित अशी त्याची डाळ तयार होईल. तर कमीत कमी दोन दिवस तरी याला चांगलं कडकडीत उन्हात वाळवा. आता हे वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता असा हा आपला मूग तयार झालेला आहे. मग तो कमीत कमी काय करायचा आहे, मग असं तयार झाल्यानंतर कमीत कमी पंधरा ते वीस दिवस तुम्ही तसाच पिशवीत किंवा डब्यात भरून ठेवा, कारण तेल लावलेलं असल्यामुळे त्याला काही कीड लागत नाही आणि काही नाही. मग आता हा बघू शकता तुम्ही पंधरा वीस दिवसानंतर मी आता हा मूग भरडायला आणलेला आहे. तर भरडायला आणल्यावर आता ही शेजारी आमच्या ताई राहतात, तर त्यांच्या इथं मी हा मूग त्यांच्या गिरणीवर भरडायला आणलेला आहे. तर मग हे आपल्या आता डाळ तयार करून देणार आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता त्या थोडं थोडं टाकून आपल्याला ही डाळ तयार करून देत आहे मुगाची. आता सगळ्या मूग असा भरडून देत आहे, म्हणजे याची अशी डाळ तयार होणार आहे. तर याला आपण पहिल्याच टाईम भर भरडताना किंवा त्याची डाळ तयार करताना तर त्याला साल बरीचशी साल राहून जाते या डाळीला. आता हे बघू शकता, हे कमीत कमी पाच मिनिटात तरी याच्या गिरणीवर डाळ आपली ही भरडून झालेली आहे आणि अशा पद्धतीने ही डाळ तयार झालेली. मग त्याला बरीचशी साल अशी राहून जाते. मग आता ही आपल्याला नीट करायची. मग नीट करण्यासाठी काय करायचं आहे, त्याला व्यवस्थित करायची. म्हणजे तांदूळ गाळायची गाळणी असते ती घ्यायची आहे आणि त्याच्याने आपल्याला, किंवा बाजरी गाळायची गाळणी असते ती घ्यायची आणि त्याच्याने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जो चुरा झालेला असतो किंवा जे साल निघलेली असती तर ती अशी गा खाली पडते आणि डाळ डाळ वरती गाळणीत राहून जाते. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला जे गाळता येईल तेवढं गाळून घ्यायचं आहे. आणि नंतर मग हा चूर आपण एका ठिकाणी भरून ठेवून घ्यायचा आहे, कारण तो चूर तुम्ही नंतर मग थालीपीठ भाजणीत किंवा कशातही तुम्ही वापरू शकता. तर आता हे मी एका घमिल्यात आता ओतून घेईल आणि थोडं थोडं करून आपल्याला हे पाखडून घ्यायचं आहे. तर सूपच्या साह्याने, आता सूप बऱ्याच जणांकडे घरात राहतं, आता शहरांमध्ये बऱ्याचशांकडे नसतंही, पण ताटात घेऊनही तुम्ही अशा पद्धतीने पाखडू शकता, पण गावाकडे सगळ्यांकडे सूप असतंच. तर अशा पद्धतीने दोन ते तीन वेळेस आपल्याला या पद्धतीने असं पाखडून घ्यायचं आहे चांगलं. जेवढं तुम्हाला पाखडता येईल तेवढं पाखडायचं आहे. म्हणजे काय होतं, जी साल आलेली त्याची वरती ती सहजरित्या अशी पुढे येऊन जाते पाखडल्याने आणि सगळी ती साल निघून जाते. आता सुरुवातीलाच आपण डाळ जी भरडून आणलेली तर पहिल्या वेळेस आपली ही सगळे साल निघत नाही डाळीची, तिला थोडीशी मुरू द्यावा लागते. मग आता हे बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने मी सगळी डाळ ही पाखडून घेतलेली. तर याच पद्धतीने आपण सगळी डाळ अशी हा थोडी थोडी करून आपण पाखडून घेणार आहोत. मग आता ही डाळ आपली रेडी झाल्यानंतर आपण हिला कमीत कमी पण दहा ते पंधरा दिवस पुन्हा आपल्याला ती तशीच डब्यात भरून ठेवायची. आता ही पा राहिलेली आपण ती पण पाखडून घ्यायची. अशाच पद्धतीने थोडी थोडी करून मी सगळी डाळ आता ही पाखडून घेणार आहे. आता ही बघू शकता ही पाखडून झाली आता संपूर्ण. मग ही आपल्याला एका डब्यात भरून ठेवायची, कमीत कमी दहा ते पंधरा दिवस भरून ठेवू आणि नंतर मग पुन्हा आपल्याला ती पॉलिश करायला न्यायची. पॉलिश करणे म्हणजे पुन्हाच एकदा तिला किंवा गावठी भाषेत तिला चरडणे असं म्हणतात. चरडणे म्हणजे ती डाळ चांगली जात्यावर अशी थोडीशी अशी दाबून दळली जाते किंवा ती भरडली जाते. म्हणजे त्याच्याने काय होतं, जे डाळीचे साल असतात ते आरामात किंवा आल्हाद निघून जातात, सहज पद्धतीने निघतात. आता ही बघू शकता तुम्ही, साल निघाल्यानंतर आपली ही डाळ जशी दुकानची डाळ येते अशी पिवळी एकदम छान अशी मस्त मुगाची डाळ आपली ही तयार झाली. ऑर्गॅनिक पद्धतीने घरच्या घरी केमिकलचा वापर न करता अशी मस्त ही हेल्दी आणि ऑर्गॅनिक पद्धतीने आपली ही मुगाची डाळ तयार होते. तर ह्या ताई इथं मी पुन्हा ती पॉलिश करायला आणलेली होती. पंधरा दिवसानंतर मी पुन्हा ही पॉलिश करायला आणलेली. ती मुरल्यामुळे काय होतं, त्याचे साल इझी निघतात. तर बघू शकता ही भरडून आणलेली, मग आता ही पुन्हा आपल्याला नीट करायची. तर याच्यासाठी काय करायचं, आता पुन्हा आपण जी तांदूळ गाळायची गाळणी घेतलेली होती तीच गाळणी आपल्याला घ्यायची. तर हे बघू शकता इतकं मस्त अशी आपली ही डाळ तयार झालेली. तर मग आता चला आपण पुन्हा ती नीट करून घेऊ. मग त्यासाठी गाळणी घ्यायची आहे, गाळणीने गाळून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने. ही डाळ जेवढी चोळून चोळून कर चोळता येईल तेवढी चोळून घ्यायची, म्हणजे त्याचे काय होईल, राहिलेले सुद्धा साल आपले निघून जातील. तर तांदळाची गाळणी घेतलेली, आता व्यवस्थित असं मी हे गाळून घेणार आहे. थोडं थोडं करून सगळी डाळ याच पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायची. तर एक साईडला मी सूप ठेवलेलं आहे, मग सुपामध्ये आपण ही डाळ सगळी टाकून घेणार आहोत. थोडी थोडी करून मी गाळणार आहे आणि पुन्हा सुपात टाकून घेणार आहे. आणि जो खाली आपला चूर उरलेला आहे तो चूर काय करायचा, एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस एक तर मुगाचे धिरडेही बनवू शकता त्याचे, किंवा थालीपीठ भाजणी बनवतात त्याच्यातही तुम्ही ह्या चुराचा वापर करू शकता, किंवा फुनकेही बनवू शकता. म्हणजे तो चूर आपला वाया जात नाही. त्याच्यात थोडंसं तरकलं किंवा डाळीचंच पीठ असतं ते बारीक दळलेलं असतं ते, तर ते वाया घालवायचं नाही आहे. तर ते पण आपलं हेल्दी आणि पौष्टिक असं असतं ते. तर मग आता हे आपण साईडला ठेवून देऊ आणि एकदा जी आपण डाळ तयार केलेली तर ती आपण पाखडून घ्यायची. आता मी या घमेल्यात अगोदर ही डाळ ओतून घेणार आहे आणि थोडीशी सुपात घेणार आहे. आता थोडीशी मी सुपात घेतलेली आणि पुन्हा आपल्याला याच पद्धतीने अशी पाखडून घ्यायची. आता बघू शकता तुम्हाला लगेच पुढे त्याची साल निघालेली, भरपूर साल निघालेली दिसते. अगोदरच्या डाळीत साल कमी निघाली होती कारण ती फक्त आपण भरडून आणलेली होती आणि ही आपण पॉलिश करून आणलेली. तर बघू शकता दोघी डाळींमध्ये तुम्हाला लगेच डिफरन्स जाणवत असेल की हे पुढे साल असे पटापट निघून येत आहे. तसे पटापट जेवढं तुम्ही पाखडाल तेवढे साल असे पुढे निघून येतात ते. तर अशाच पद्धतीने ही पूर्ण संपूर्ण डाळ आपल्याला याच पद्धतीने अशी पाखडून घ्यायची. तर जेवढी चोळता येईल तेवढी हातावर चोळून आणि मग हे अशा पद्धतीने आपली ही डाळ पूर्ण पाखडून घ्यायची. मग मस्त आपली ही जशी दुकानची डाळ येते, दुकानच्या डाळीपेक्षाही आपली हेल्दी आणि पौष्टिक अशी ही घरी ऑर्गॅनिक पद्धतीची आपली ही डाळ तयार होते. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि एवढी मेहनत घेऊन मी व्हिडिओ बनवते तर एक लाईक नक्की करा आणि ही मुगाच्या डाळीची रेसिपी नक्की.